मित्रांनो, <clears throat> तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे ही आंब्याची बाग आहे मित्रांनो. या ठिकाणी आपली 500 आंब्याची रोपे आहेत, झाडे आहेत मित्रांनो. चालू वर्षी तीव्र उन्हाळा असल्यामुळे या आंब्याच्या झाडांना कमी प्रमाणात फळ लागलेले आहे मित्रांनो. परंतु पाणी दिल्यामुळे काही आंब्यांना जास्त फळ आहे आंब्यांच्या झाडांना, काही आंब्यांना कमी आहे. आपण पाहू शकता मित्रांनो की माझ्या पाठीमागे आंब्याची झाडे आहेत मित्रांनो. आपण पाहू शकता ही आपल्याकडे 500 ते 600 झाडं ही आंब्याची आहेत मित्रांनो. आणि आपण आता आंब्याच्या बागेजवळ आहे मित्रांनो. मी तुम्हाला दाखवू शकतो. अशा पद्धतीने हे आंबे या झाडाला लागलेले आहेत मित्रांनो. आपण पहा, मी तुम्हाला आंबा दाखवतो. हे अशा पद्धतीने आंबे लागलेले आहेत मित्रांनो. परंतु गेल्या वर्षीच्या तुलनेने, अगोदरच्या वर्षीच्या तुलनेने चालू वर्षी थोडे कमी फळ लागलेले आहे मित्रांनो. पण पहा, हे आंबे आहेत मित्रांनो. असे हापूस व केशर या जातीचे हे आंबे आहेत मित्रांनो. पण पहा, मी आता आंब्याच्या बागेत आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीनं आंबे आहेत. परंतु <clears throat> पहिल्या तुलनेने यावर्षी थोडे कमी फळ आहे मित्रांनो या बागेला, परंतु आंबे आहेत मित्रांनो. अर्थात यावर्षी तीव्र उन्हाळा होता मित्रांनो, त्यामुळे आंब्याच्या झाडांना थोडं कमी प्रमाणात फळ लागलेले आहे. आपण पहा मित्रांनो, मी तुम्हाला दाखवू शकतो. हे पहा, या ठिकाणी आंबे आहेत मित्रांनो. आंब्याच्या झाडांना अशा पद्धतीचे आंबे आहेत मित्रांनो. असे आंबे आहेत मित्रांनो आंब्याच्या झाडांना. चालू वर्षी वादळही आलेले होते, त्याच्यामुळे ही थोडी गळती झालेली आहे मित्रांनो. परंतु <clears throat> मित्रांनो पहा, अशा पद्धतीची आपली ही आंब्याची झाडे आहेत मित्रांनो. एक 500 ते 600 झाडे आहेत मित्रांनो. आंब्याची बाग आहे आपल्याकडे. पण पहा मित्रांनो, मी तुम्हाला दाखवू शकतो. हे पहा, इथं आंबे ह्या झाडामध्ये आहेत थोडी. हे पहा, या ठिकाणी आंबे आहेत आतल्या बाजूने. हापूस व केशर जातीचे आंबे आहेत मित्रांनो. मित्रांनो, तीव्र उन्हाळा होता, त्या कारणाने थोडे फळही कमीच आलेले आहे मित्रांनो. परंतु हे हापूस व केशर जातीचे आंबे आहेत, अतिशय गोड आंबे आहेत मित्रांनो.
मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी तुम्ही मतदान करा अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे मित्रांनो. 4 जून रोजी निवडणुकीच्या मतमोजणीस सुरुवात होणार आहे मित्रांनो. तरी तुम्ही न चुकता मतदान करा अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे मित्रांनो. माझ्या पाठीमागे ही आपल्या रानातील आंब्याची बाग आहे. या ठिकाणी 500 ते 600 आंब्याची झाडे आहेत मित्रांनो. मी तुम्हाला काही झाडे यातील दाखवलेली आहेत मित्रांनो. आपण पहा मित्रांनो.